हिटलरने राजीनामा दिला नव्हता, आत्महत्या केली होती, एकनाथ शिंदेही राजीनामा देणार नाहीत, संजय राऊत. लोकशाहीच्या मंदिरात तुम्ही लोकशाहीचे हत्याकांड करता, सरकारला राम मंदिराचे उद्घाटन करण्याचा अधिकार आहे का, असा सवाल ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केला आहे. आम्हाला ते निमंत्रण देणार नाहीत, कारण आम्ही आमचं त्यात योगदान दिलेलं आहे. आम्ही त्या प्रकरणातील आरोपी आहोत. ज्यांचं काही योगदान नाही त्यांचा तो सोहळा असल्याचं मत राऊतांनी व्यक्त केलं आहे. यावेळी राऊतांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेवर देखील जोरदार टीका केली आहे. एकनाथ शिंदे हे राजीनामा देणार नाहीत कारण ते कोडगे आहेत. कोडगे लोक कधी राजीनामा देत नाहीत. हिटलरने राजीनामा दिला नव्हता, आत्महत्या केली होती असं म्हणत राऊतांनी मुख्यमंत्र्यांवर टीका केली आहे. खासदार संजय राऊत यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर देखील जोरदार टीका केली आहे. एकनाथ शिंदे हे राजीनामा देणार नाहीत कारण ते कोडगे आहेत. कोडगे लोक कधी राजीनामा देत नाहीत. हिटलरने राजीनामा न देता आत्महत्या केली होती असं म्हणत संजय राऊतांनी एकनाथ शिंदेवर जोरदार टीका केली. भाजपनं लिहून दिलेलं भाषण एकनाथ शिंदेने सभागृहात वाचून दाखवलेलं आहे. काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र लिहिलं गेलं होतं. यामध्ये मंत्री गुलाबराव पाटलांनी केलेल्या घोटाळ्याची चौकशी करा, चिमणआबा पाटील यांच्या मागणीनुसार चौकशी करा, मग मुंबई महापालिकेत या, असं संजय राऊत म्हणाले.
ट्विटरवर एक ट्रेंड आहे की मुख्यमंत्री शिंदे राजीनामा देणार.
मला माहीत नाही, कोडगे लोक राजीनामा देत नाहीत कोणत्याही देशभरात, जगभरामध्ये. हिटलरने सुद्धा राजीनामा दिला नव्हता, त्याने आत्महत्या केली होती. किंवा जगभरातील बेकायदेशीर पद्धतीनं राज्य करणाऱ्यांना लोकांनी हुसकवून बाहेर काढलं आहे किंवा ते पळून गेलेले आहेत, असा इतिहास सांगतो. माझं हे कोणाविषयी व्यक्तिगत मत नाही,
आगामी काळात कोण मुख्यमंत्री होईल हे सांगता येत नाही, प्रत्येकाचे अच्छे दिन येणार आहेत असं फडणवीसांनी म्हटले. त्यामुळे बाकीच्यांचं काय होणार असा प्रश्न उपस्थित झाला त्याच्यामुळे पुन्हा एकदा.
पण माझ्या माहितीप्रमाणे फडणवीस यांचे अच्छे दिन येत आहेत.
एक महत्वाचं आहे की जितेंद्र आव्हाडांनी एक ट्विट केलंय सर, काल अधिवेशन संपल्यावर आर एस एस आणि भाजपची एक बैठक झाली. त्या बैठकीत असं ठरलंय की भाजपनं स्वबळावर एकट्यानं लढावं, ज्यांच्यावर डाग आहे त्यांना सोबत घेऊ नये, जर एकटं लढलं तर भाजपला यश मिळू शकतं अशी शक्यता वर्तवली जाते आणि आव्हाडांनी तसा दावा देखील केला आहे.
नाही, मला कल्पना नाही, बहुतेक त्यासाठीच राज्याचे मुख्यमंत्री हे आर एस एस मुख्यालयात गेले असतील.
Bureau report, S B N Marathi, Delhi.